नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग आणि तुम्ही पाहतात पंचवीस सप्टेंबरचा ट्रेलर. तर चला सुरू करूया. तर मंडळी बघा, सायली देवी आईच्या पुढे प्रार्थना करत आहे आणि ती म्हणत आहे, तुझ्यापासून तर काहीच लपून राहत नाही देवी आई. या घरातून सगळे कशा कशातून गेले ते तर तुला चांगलंच माहीत आहे देवी आई. या सगळ्यांना कायम सुखातच ठेवू देवी आई आणि त्या प्रियाची सावली पण या घरावर पडून देऊ नकोस. आता मंडळी, सायली असं बोलल्यानंतर आहे ना, अचानकच आता देवी आईच्या समोर जो म्हणजे जो दिवा असा ठेवलेला असतो तो आता विझून जातो मंडळी. आणि मंडळी, तो दिवा जेव्हा विझतो ना तेव्हा मंडळी आता सायलीला येणार लय टेन्शनच आलेलं आहे हा का. तर आता मंडळी तुम्ही इकडेच बघा, आता इकडे शाळेची घंटी वगैरे वाजलेली आहे आणि मंडळी आता अर्जुन आहे ना अर्जुन, तो आता आलेला आहे सायलीच्या शाळेत सायलीची इन्फॉर्मेशन काढायला. आणि मंडळी बघा, आता तिकडचा एक माणूस आहे ना, आता ते जे ते मॅडम असतात त्यांना म्हणतो तुम्हाला भेटायला कोणतरी आला आहे ज्याचं नाव अर्जुन सुभेदार आहे. आता मंडळी बघा, आता त्या मॅडमनीच सायलीचं जे इन्फॉर्मेशनचं पत्र असतं ते आता अर्जुन सुभेदार म्हणजे ते आता अर्जुनला देऊन म्हणते तुम्हाला हवी असलेली शैक्षणिक वर्षाची फाईल. आणि मग मंडळी बघा, आता हा अर्जुन ती फाईल चेक करत असतो आणि मंडळी आता जेव्हा आता तो ती फाईल चेक करतो ना तेव्हा खूप सारे म्हणजे त्या फाईलवर आहे ना विद्यार्थ्यांचे नाव वगैरे इन्फॉर्मेशन वगैरे असती. मग आता मंडळी त्याला भेटते सायलीची फाईल. आणि मंडळी आता मंडळी ती फाईल बघून आता अर्जुन शॉक होतो आणि मग आता त्याला असं वाटतं की अरे बापरे, याच्यावर तर तन्वीचा फोटो असून याच्यावर सायलीचं का नाव लिहिलंय. आता मंडळी हा ट्रेलर आता इकडे संपलेला आहे. पण आता तर मंडळी आता अर्जुनला आता सायलीची शाळेची इन्फॉर्मेशनची त्याला आता फाईल पण भेटलेली आहे मंडळी. आणि आता लवकरात लवकरच त्याला हे कळेल की ही सायली खरी तन्वी आहे. तर तर मंडळी आता तुम्हाला हा ट्रेलर आवडला असेल तर प्लीज मंडळी आमच्या ट्रेलरला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.